ऐकायचं निर्णय अंतिम राहील, अंतिम.
मित्रांनो नमस्कार. आज आहे 1 नोव्हेंबर आणि 1 नोव्हेंबरवरती रोजी आपण आपल्या पुणे टू कन्याकुमारी या तिसऱ्या दिवसाचा प्रवास सुरू केलेला आहे.
चल रोडला. बर, रोडला चल. रोडला चल. माग राहिला की लगेच शर्ट काढायचा.
या ठिकाणी पाहू शकता बाकीचे सर्व मित्रमंडळी उरकत आहेत.
शर्ट बदल पाहिला.
बऱ्यापैकी सर्वांचं उरकलेलं आहे. इकडं लाडू खायचं चालू आहे. ड्रायफ्रूटचे लाडू बनवून आणलेले आहेत. इकडं आपले दादावर सरदार <laughs> रेडी येतात. पुढं वाट बघतायत सगळे, जिकवा उरकत्या चालू आहे इकडे सगळ्यांचं उरकायचं.
उरकले आपल्यावर.
नियोजन टीम मध्ये मी आहे.
नियोजन टीम मध्ये आपले मेंबर आहेत.
अध्यक्ष सायकल पुस्तक
अध्यक्ष काय
आपल्या अखिल भारतीय महाराष्ट्र राज्य सायकल संघटनेचे अध्यक्ष माऊली शेठ वाबळे या ठिकाणी सायकल पुसत आहेत. पाहू शकता.
राम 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 सर्व मित्रांना राम राम.
ते लोकशाहीर आहेत, साहित्यरत्न आहेत, त्यांना अनेक पदव्या आहेत.
साहित्य रत्न इकडे आहेत, साहित्य रत्न इकडे आहेत.
खरं माऊली शेठ वाबळे यांच्या खऱ्या अर्थानं त्यांच्यामुळेच आम्ही या ग्रुपला आलेलो. इथं सायकलला आलोय. त्यांनी एवढं आज दमलेले होते तरी पण रात्री आम्हाला स्वयंपाक बनवून घातला.
चला
आता बघू रणांगणात भूमीवरती गेल्याच्या नंतर काय करायचं, कशा प्रकारे त्यांना ठार करायचं हे आता आम्ही ठरवलेलं आहे.
चला, उरकत या हल्ल्यात, सायकल हल्ल्यात. आता 5 वाजलेले आहेत.
त्यांना आता
आपण आपला तिसऱ्या दिवशीचा प्रवास या ठिकाणी चालू करीत आहोत. आपल्याला दीडगुंडी या ठिकाणी आज जायचं आहे. कदाचित तिथपर्यंत एक जवळपास 130 किलोमीटरचा प्रवास आहे. 5 वाजलेत, सर्वजण रेडी होऊन हल्लेले आहेत. चला आपण पण निघूया.
याला.
मित्रांनो, आता आपण महाराष्ट्र आणि कर्नाटक बॉर्डर क्रॉस करून कर्नाटकमध्ये पोहोचलेलो आहोत. हायवेने आपला प्रवास चालू आहे. विजयपुरा इथून अजून जवळपास 20 किलोमीटर असेल. एक तासात आपण विजयपुरामध्ये पोहोचू. पाहू शकता, हा सकाळी पहाटे पहाटे सुरू केलेला प्रवास, आजचा आपला तिसरा दिवस. तिसऱ्या दिवशीचा हा प्रवास. पक्ष्यांचे आवाज ऐकू शकता तुम्ही. रस्त्याच्या दोन्ही बाजूला दुतर्फा झाडांची गर्दी आहे आणि त्यातून पहाटेचा जो पक्ष्यांचा चिवचिवाट असतो तो ऐकू येतोय. थोड्याच वेळापूर्वी मराची केकावसुद्धा ऐकली होती.
मित्रांनो नमस्कार. सकाळचे 6:30 वाजून गेलेले आहेत आणि आता आपण विजयपुरा सिटीमधून पोहोचलेलो आहोत.
In 200 meters, continue straight onto National Highway 52.
विजयपुरा सिटीमधून पुढे चाललेलो आहोत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, या बाजूला जे दिसतंय ते एक गोल घुमट आहे. या टाक्यांच्या मागं तुम्हाला दिसतंय का माहिती नाही. अतिशय भव्य अशी वास्तू आहे ही.
Continue straight onto National Highway 52.
भव्य स्वरूपातली वास्तू ही विजयपुरा सिटी.
Head northwest.
आपले मित्रमंडळी पुढे चालू आहेत, चाललेले आहेत.
Continue for 109 kilometers.
इथून बँगलोरू, विजयपुरा या ठिकाणी ऑइल कॉर्पोरेशन दिसतंय. आणि आता सूर्योदय पण झालेला आहे. पाहू शकता एक गोल घुमट त्या बाजूला झाडांच्या मागे गेले. मित्रांनो, हे आहे विजयपुरा सिटी. पाहू शकता या बाजूला विजयपुरा सिटी. आणि आपण आता सिटीला थोडासा टर्न मारून आलेलो आहोत. सकाळचे 6:30 वाजून गेलेले आहेत आणि समोर जो दिसतोय तो गोल घुमट, विजयपुरा येथील सुप्रसिद्ध असा गोल घुमट या ठिकाणी पाहू शकता. हा हायवे. या ठिकाणी एका नव्या वाघाची एंट्री झालेली आहे.
बघूया आज कसा ठरतोय आज वाघ या रस्त्याचा मानकरी शाहीर पाटेठाणचा वाघ आज आलेला आहे.
नवीन योद्धा या ठिकाणी रणांगणात सामील झालेला आहे आज.
आपल्या मोहिमेला अजून ताकद आलेली आहे.
दक्षिणचा
करा.
विजय आता सुकर होईल.
सगळ्या सगळ्या चेहऱ्यांच्या हास्य आले, सगळ्या चेहऱ्यांच्या.
आता सगळी पाठ्याची नजर तुझ्या एकट्याकडे.
बघा आता विकासदादा यादव पाटील यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
वाघ जखमी झालाय. आता काय करायचं बघ.
सायकल घ्या खाली, आता रणांगणात येऊ द्या त्यांना. कवर आपण दारा तरी पडता.
आता अशी मार ना सगळ्यांना घाम काढ.
तिसऱ्या दिवशी का व्हायना पण आल्यात ते.
आज काय आराम करायचा विचार आहे काय?
आता मित्रमंडळी या ठिकाणी चहासाठी थांबलेले आहेत. चहा भेटेल या ठिकाणी आपल्याला आता. पाहू शकता हा समोरून जाणारा हायवे. हायवेने आपण आलो विजयपुरावरून एक 10-15 किलोमीटर आपण पुढे आलेलो असेल. आता चहाच्या ब्रेकसाठी थांबलेलो आहे.
माणूस आम्हाला पुढे दिसतोय आणि कनेक्ट केलेलं दाखवतोय 6-7 किलोमीटर.
हा, मग बरोबर आहे की तुम्हाला ते करून यावं लागतं.
समोर दिसतोय ना.
ते जा कोणतं आहे बघ ना, कोणतं लागतं ते आण ना.
सकाळचा नाश्ता चाललाय.
क्या हुआ कि इस दिल टूट गया, क्या हुआ इस दिल टूट गया, अब तेरे बिन जिंदगी हम जहर जिंदगी का देंगे हम.
ए ओंकार, एकदा तो डान्स दाखव तर सगळ्यांना.
कसं कसं काय असतंय ते दाखव एकदा डान्स.
दाखव एकदा. काढ बूट काढ, हंड्रेड काढ, पॅन्ट काढ, बघू दे एकदा.
नाही नाही, एवढं नाही.
होऊ दे एकदा सर्वांना सगळ्यांना.
तो दोस्तों, अब अपने कार्यक्रम
मंडप सजला नवरा नवरीचा, दिवा लाविला चंद्र सूर्याचा, पटे बापूराव कविता कवनेचा, आज दिन मिला पुत्र गौरीचा, मान मिळविला चक्र चौरीचा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद. मित्रांनो, आता आपण आलमट्टी धरणाच्या जवळ आलेलो आहोत. इथून आलमट्टी धरण 20 ते 22 किलोमीटर आहे. आता पाहू शकता आपण एक पाण्यासाठी स्टॉप घेतलेला आहे. थोडंसं ऊन जास्त असल्या कारणाने आपल्या सायकली आलाय तुम्ही पण सायकली थोड्याशा हळूहळू चालू येतात.
माझ्या तोंड तरी काढ की.
असे कार्यकर्ते येतात, सगळ्यांना फोटोमध्ये व्हिडिओमध्ये सगळ्यांना यायचे. <laughs> हे बघा, एक विशेष बाब म्हणजे इथं पाणी प्यायला बसलेले असल्यानंतर इथं आम्ही एक रस्त्याच्या कडेला झाड पाहिलं. या सरकारने कशा पद्धतीने या झाडाची म्हणजे व्यवस्थित राहण्याची सोय केलेली आहे, त्याला प्राण्यांपासून वगैरे संरक्षण मिळण्यासाठी. पाहू शकता, मी तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्याने दाखवतो. हे पहा, हे झाडाच्या कडेला असं आहे का आतून एक कागदाची लेअर आणि त्याच्या बाजूलाच आपल्याकडे जी सुबाबळ असते त्या बाबळीची झाडे फांद्या लावलेल्या आहेत इथपर्यंत आणि वरती हे झाड मोकळं. कशा झाड आहे का काही?
अशा पद्धतीचं हे झाड.
फोटो काढायचं.
आता हे पाणी पिऊन लोक निघालेले आहेत.
कसला गाडी पोरा बघ कसला आलाय.
गाडी इथं थांबलेली आपली,
तुमचं हेल्मेट कुठे आहे?
पाहू शकता हल्ली लोक. चला, निघलं पाहिजे, नाही तर या व्हिडिओच्या नादात आपण सुद्धा मागे मागे राहतो या. विशाल शेठ, काय म्हणणे? चला,
जाताल तुम्ही केरळाला पार.
खूप दुखतो या. आज आपला कन्याकुमारी, पुणे टू कन्याकुमारीचा तिसरा दिवस. पाहू शकता, पायांना इतकं म्हणजे हे होतंय की हात सुद्धा लावून देत नाही, पाय एवढे दुखतायत हा. अशा पद्धतीने पाय झालेत. असो, आजच्याच दिवस ते दुखल, आता उद्यापासून सगळं बधीर होणार आहे, त्यामुळं काही वाटणार नाही.
आमच्या प्रवासात वाऱ्याचा खूप त्रास झाला.
हे पहा इकडं. आणि हे असे आमचे सपोर्टर आहेत हा. खूप छान पद्धतीने सपोर्ट करत आहेत हा. अगदी पाण्याची सोय असेल, खाण्याची सोय असेल, सगळं पुढं हे करून ठेवतायत नियोजन.
चला काका, चला.
चला चला चला. नमस्कार मित्रांनो, आता आपण धरणावरती चाललेलो आहोत आणि या ठिकाणी निडगुंडीमध्ये पोहोचलेलो आहोत. निडगुंडीमध्ये नारळ पाणी पित आहोत. पाहू शकता या ठिकाणी नारळ घेताना आपली मित्रमंडळी. आजची खऱ्या अर्थाने आजची नवीन योद्धा म्हणता येईल, रणांगणात आज उतरले ते. कसं वाटतंय आज रणांगणात उतरून?
छान वाटतंय, खूपच छान. 2 दिवस मिस केलं मी ट्रिप आमची. पाठीमागनं आलो, ट्रॅव्हल्सनी जॉईन केलं, खूप छान वाटलं.
ओके, बघू संध्याकाळी काय रिव्ह्यू होतोय, बघू त्यांच्याशी पण बोलू. तर या ठिकाणी आपण आता नारळाचा आस्वाद घेत आहेत
द्या ना अजून एक.
मित्रमंडळी. या ठिकाणी बघा, नारळ संपत आले, नारळ पाणी
ओंकार कुठे? ओंकार, ओंकार कुठे?
संपवलं का तुम्ही? असे तुमचं एक बघा हे इकडे बघा, दादा नारळ पाण्याचा आस्वाद घेताना.
घ्या नारळ घ्या, पाणी प्या.
मागची मंडळी इथे पोहोचलेली आहेत.
अरे, मी पायामुळे लाल दिसतो, आता मी एवढा लाल नाही.
चला, आता इथून पुढे आपण धरणावरती जाणार आहोत. इथून धरण एक 8-10 किलोमीटर आहे. वरती पोहोचल्यानंतर तिथून पुन्हा आपण व्हिडिओ रेकॉर्ड करू. चला मित्रांनो, नमस्कार. आता आपण आलमट्टी धरणाकडे चाललेलो असताना मध्ये आपल्याला एक छोटे मित्रमंडळी भेटलेले आहेत हा. पाहू शकता, ही छोटी मित्रमंडळ आहेत हा. ते आपली चौकशी करण्यासाठी आलेत, कुठं निघालाय, काय करताय, कशासाठी चाललाय हा? सायकली कुठले आहेत, मोबाईल कुठला आहे, बरेच प्रश्न या मुलांना पडलेले आहेत. सो आपका नाम क्या है?
रिहान.
रिहान.
मेरा नाम प्रदीप.
आपका प्रदीप.
मेरा नाम प्रशांत.
प्रशांत.
मेरा नाम सना.
और आप कौन से क्लास में पढ़ रहे हो?
मैं मैं 7.
Second class. Okay, what is your full name?
Pradeep Hadagi.
Pradeep. And what is your full name?
Rehan yesterday.
Riyan yesterday.
Prasanna water.
देखो, तर ही सगळी छोटी मित्रमंडळी आपली गाठ घ्यायला आलेत आणि त्यांना प्रचंड अशी उत्सुकता लागून राहिलेली होती की आपण कुठे निघालोय, काय निघालोय. तर त्यांना आपण सगळी माहिती दिलेली आहे. तर आता इथून पुढे आपण आता आलमट्टी धरणावरती जाणार आहोत. चला, आप लोग आ रहे हो हमारे साथ?
नहीं.
हाँ, चलो ना यार, सायकल भी है आपके पास.
नहीं.
याच्याकडे सायकल पण आहे. हाँ, ये साइकिल यार, ये नहीं जमेगा ना तेरे को, ये बड़ा साइकिल है.
ऐसे दे दो. ये मारने के आएगा, मेरा भी है दूसरा घर के अंदर है.
चलो फिर मैं देता हूँ, चलो मैं अंदर गाड़ी में बैठता, तुम ये साइकिल ले लो. चलो, चलेगा क्या फिर?
डर लगता है भाई.
हाँ, देखो अभी बोला, अभी क्या बोला ये, अभी क्या बोला, साइकिल दे दो तो मैं आता हूँ.
ए मैं बोल रहा आता है मेरा मम्मी को बोलना ना.
अभी बोल रहा है नहीं, ऐसा नहीं होता.
हाँ बोल रहे. हाँ बोल रहा है. सॉरी.
हाँ, अरे वो मत करो. तर अशी छोटी मित्रमंडळी आपली गाठ घेण्यासाठी आलेली होती.
ये क्या है भाई?
आता यांची गाठ घेऊन आपण आता पुढे जाऊ.
हाँ
ये क्या है?
झंडा है.
इंडिया का है.
ये नहीं बोल रहा मैं, ये क्या है?
कलर कौन से कौन से है इसमें?
Orange, white, blue, green.
White, blue, green.
Orange का मतलब क्या होता है?
ये सर
ये सर मतलब क्या है, वो किस लिए लगाया है?
इसलिए हमारा कर्नाटक का झंडा है.
कर्नाटका
हमारा देश का झंडा है, हमारा
हमारा देश का झंडा है.
हमारे देश का झंडा है, देश का, कर्नाटका का नहीं,
कर्नाटक का नहीं है भाई,
कर्नाटक
देश का झंडा है ये.
समझना जरा.
ये जो है ना, ये जो ऊपर वाला कलर है ना, तो ये अपना शौर्य का प्रतीक है. मतलब जो हमारे जो सैनिक है, हमारे जो सैनिक वहाँ पे युद्ध करते हैं, उसमें जो उनका शौर्य और साहस दिखाते हैं, उसका प्रतीक है ये. और ये जो बीच का व्हाइट कलर है, ये शांति का प्रतीक है. और नीचे का जो हरा कलर है ना, वो किसके लिए है? हम आपके वहाँ पे खेती में जो हरियाली रहती है ना, इसके लिए नीचे का हरा हरा कलर है. तो ऐसे तीन कलर है रहते हैं इसमें हमारे झंडे पे.
खाना खाया ना भाई?
सही है ना? चलो, पढ़ाई चल रही है ठीक से?
हाँ चल रही है.
स्कूल को आज छुट्टी है.
हाँ छुट्टी है.
दिवाली मनाई?
हाँ बनाए.
कैसी रही दिवाली?
अच्छी रहे.
फटाके वगैरह फोड़े कि नहीं?
हाँ फोड़े.
फोड़े, सही है, सही है. चला मित्रांनो, निघूया आपण आता अलमट्टी धरणाकडे. चलो बाय बाय करा सगळे. Bye bye.
Bye भैया.
मित्रांनो, आता आपण आलमट्टी धरणावरती आलेलो आहोत. धरणाच्या गेटमधून या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. प्रवेश केल्यानंतर ही समोर पाहू शकता, welcome to Lal Bahadur Shastri जलाशय अलमट्टी डॅम. आता आपण डॅमच्या दीर्घ बाजूला जात आहोत. इथे पाहू शकता अतिशय छान आणि सुंदर असा रस्ता. हा रस्त्याच्या दुतर्फा झाडी आहे. या ठिकाणी अलमट्टी डॅम समोर आहे ना, अलमट्टी गार्डन आहे या ठिकाणी.
इकडे बघ पलीकडे.
गार्डन पाहू शकता इकडं.
आपण आलमट्टी डॅमच्या बाजूला चाललेलो आहोत. अतिशय छान आणि सुंदर असं हे ठिकाण. या ठिकाणी लोक फोटोशूट करताना, प्री वेडिंग शूट वगैरे चालू आहे या ठिकाणी पाहू शकता. खरं तर सकाळ धरून सायकल चालवल्यानंतर पूर्ण गरम हवा अशी शरीराला लागत होती. इथं आल्यानंतर ह्या झाडांच्या सावलीमधून जाताना अतिशय हवी हवीशी वाटणारी अशी गार आणि थंड हवा, त्यामुळे एक चांगल्या प्रकारचा सुख या ठिकाणी लाभलेलं आहे. आणि आपला हा प्रवास चालू आहे. आता आपण आलमट्टी धरणावरती जाऊ, त्यानंतर तिथं आपण थोडी विश्रांती घेऊ, आपलं दुपारचं जेवण वगैरे बनवू, जेवण करू आणि मग तिथून हलू आपण पुढे. चल. त्या बाजूला थोडंसं जर झूम करून पाहिलं तर तुम्हाला तिकडं आलमट्टी डॅम दिसून येईल. आता डॅमवरती जायचं म्हणल्यावरती थोडा चढ असणार, तो चढ या ठिकाणी पाहू शकता. इथे प्री वेडिंग शूट चालू आहे. जरा मी गिअर बदलतो आणि स्पीड घेतो थोडंसं. पाहू शकता आलमट्टी धरणाच्या परिसरात आपण आलेलो आहोत. इथं आपले मित्रमंडळी सायकलचा आस्वाद घेताना या ठिकाणी. आता काय सायकलचा आस्वाद घेता, सायकलच चालवतोय 4 दिवस झाले. मोठा चढ होता, तो चढ आपण या ठिकाणावरून चढून आलो आणि तो चढ चढून आल्यानंतर आता ही पलीकडे एंट्री आहे, पाहू शकता तुम्ही.
मित्रांनो, या ठिकाणी ही आलमट्टी धरणाविषयीची थोडीफार माहिती दिलेली आहे, ती पाहू शकता तुम्हाला.
ए
जर अजून माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ पॉज करून झूम करून तुम्ही ही माहिती वाचू शकता.
उजनीचं 107.
आता प्रॉब्लेम असा झाला आहे की इथं पोलीस बसलेले होते आणि इकडं डॅमवरती जायला रोड होता, परंतु ते डॅमवरती काही जाऊन देत नाही. इथं पाहू शकता हा रोड पूर्ण बंद आहे. तर आता आपल्याला बॅकवॉटरच पाहायला मिळेल. आपण बॅकवॉटरच्याच दिशेने जाणार आहोत इकडून. चला, तिथं मला वाटतं आईस्क्रीम आहे. आपली मित्रमंडळी आईस्क्रीमचा आस्वाद घेत आहेत. चला आईस्क्रीम खात आहे. मी हिंदी बोलायला लागलो आता. <laughs> होय दादा, मध्ये आधी हिंदी मनानेच यायला लागली. आता जसा देश तसा वेश. बघा इथं आत्ताच मगाशी नारळ पाणी पिले होते, बसले पुन्हा फालोद्यावरती. दमच नाही, हिटच तेवढी करणार काय आता.
ओंकार उरकलं तुझं?
काय काय म्हणतात योद्धे, काय म्हणतात योद्धे, वर बघा.
फालुद्या तुटून पडले दादा.
आम्ही आता फालुद्याचा आस्वाद घेतोय बघा.
योद्ध्यांचं पार वरच डोक्यातलं खाली आलं तोंडावर.
गोड नाही, गोड नाही लय? नाही नाही, शुगर फ्री.
माऊली शुगर खात नाही, त्यामुळे माऊली बहुतेक घेणार नाही.
देशातलं नाही, आशिया खंडातलं एक नंबर दोन नंबरचा डॅम आहे.
दादाला
डॅम आहे ना. हे सरपंच त्यांनाच खरं तर ही काळजी आहे विजिटची, सगळी माहिती काढते आता.
402 TMC, 100 TMC,
चला जाऊ बॅक वॉटरवरती.
100 TMC त्याचं आहे ना मृत साठा आहे.
मित्रांनो, आता आता आपण कुठले धरण हो?
अलमट्टी.
आलमट्टी धरणावरती पोहोचलेलो आहोत. कर्नाटकमधलं आलमट्टी धरण. हे
आशिया खंडातलं दोन नंबरचं धरण आहे.
तेच धरण आहे ज्याचं पाणी, ज्याचा फुगवटा आपल्या कोल्हापूरपर्यंत जातो. बरोबर का सरपंच?
हा, कोल्हापूर सांगली.
तर पाहू शकता हे मागं, आमच्या मागं
जवळपास जवळ 400 TMCचं असणार हे धरण. आशिया खंडातलं 2 नंबरचं धरण आहे.
कर्नाटक मधलं एक नंबर असेल.
आणि ह्याचा मृत साठा जर पाहिला तर 100 TMCचा, म्हणजे आपलं उजनी जेवढं भरलेलं असतं तेवढा ह्याचा मृत साठा आहे. एवढं मोठं धरण, भारतातलं एक नंबरचं धरण पाहण्याचा योग या ग्रुपच्या माध्यमातून आला. खऱ्या अर्थानं एक सुंदर नजारा या ठिकाणी, बागही छान आहे. आता आम्ही पुढल्या दिशेने निघणार आहोत. बाकीची माहिती digambar दादा मगर देतील.
पाहू शकता हे मागं या ठिकाणून आलो आपण. हा माझ्या मागून जो रोड आहे तो या धरणावरती येण्यासाठी वापरतो. तुम्हाला मी पुढच्या कॅमेऱ्याने दाखवतो.
50 मारून तरी पुढे जाऊन तरी काय करायचं?
नाही, बघू ना आपण आता धरणाचा तर आनंद घ्या 2 मिनिटं.
नाही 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 नाही, ते नाही, म्हणजे तसं नियोजन झालं पाहिजे ना खरं.
नाही, करू करू आपलं काय आहे आता आपण
पाणी गरम होईल आपल्या रागाने.
50 जाऊन तरी काय करायचं तेव्हा?
थोडासा.
दुपारनंतर तुम्ही ना सायकल इथली कमी ठेवा ना मारायची.
हा हा चालेल ना.
होय दादा, होय सरपंच.
उद्या करू आपण कवर.
सांगली सांगली.
अरे अंतर नाही, आपण आलोय ना बाळा पंढरपूर सरळ चालू.
ए ए, लाईनच्या गाडीत सायकल टाकून जायपेक्षा पुढच्या वेळेस येऊच नको ना.
मित्रांनो, आता आपला जेवणानंतरचा तिसऱ्या दिवशीचा प्रवास चालू आहे. जेवण झालं आत्ताच आपलं आणि अतिशय छान आणि सुंदर असं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. सायकलनी चांगल्या पद्धतीचा स्पीड या ठिकाणी पकडला आहे. अंतरही लवकर उरकते. पाहू मुक्कामाच्या ठिकाणी आपण कधी पोचतो ते. हा थांबव ना पुढं, थांबव ना.